कल्याण-डोंबिवली कोरोना रुग्णांचा मृत्यू झालाय. कोरोनाच्या आणखी एका रुग्णाचा मृत्यू झाल्याची महत्त्वाची माहिती समोर येते. आपण पाहिलं कळवा रुग्णालयामध्ये त्याच्यावरती उपचार सुरू होते, मात्र या corona बाधिताचा अखेर मृत्यू झालेला आहे. या क्षणाची अतिशय धक्कादायक बातमी आपण पाहतोय. प्रशासनाकडून आता नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन देखील करण्यात आलेलं आहे. त्या पार्श्वभूमीवर आधीपासूनच सतर्क राहा आणि मास्कचा वापर करा असं देखील सांगण्यात येत आहे. Saam TV देखील तुम्हाला आवाहन करते, कारण कल्याण डोंबिवलीमध्ये कोरोना रुग्णाचा आणखी एक बळी गेला. तर या क्षणाची अतिशय महत्त्वाची आणि धक्कादायक बातमी आपण पाहतोय. कोरोनाने आधीच महाराष्ट्रामध्ये शिरकाव केलेला आहे आणि त्यात आता पुन्हा एक बळी देखील कोरोनानं घेतलाय. कल्याण डोंबिवलीमध्ये कोरोनामुळे रुग्णाचा मृत्यू झालाय. कोरोनाच्या आणखी एक रुग्णाचा मृत्यू झाल्याचं आपण पाहतोय. कळवा रुग्णालयामध्ये त्याच्यावर उपचार सुरू होते आणि उपचारादरम्यान या रुग्णाचा मृत्यू झालेला आहे. तर या पार्श्वभूमीवर आता Saam TV देखील तुम्हाला सगळ्यांनाच आवाहन करतंय, प्रशासनाने आखून दिलेल्या सर्व नियमांचं पालन करा, स्वतःची काळजी घ्या आणि मास्क लावायला विसरू नका, हे आवाहन तुम्हाला वारंवार केलं जात आहे. याविषयी अधिक माहिती देत आहेत आपले प्रतिनिधी अभिजित देशमुख. अभिजित, आपण पाहतोय कल्याण डोंबिवलीमध्ये कोरोना रुग्णाचा मृत्यू झालाय, काय अधिक माहिती मिळते?
प्राची, कल्याण डोंबिवलीमध्ये गेल्या काही दिवसांपासून कोरोनाच्या रुग्णांमध्ये काही वाढ होत असल्याचं पाहायला मिळालं होतं. एकंदरीतच 5 ते 6 रुग्ण आढळले होते. यामधील काही रुग्णांवर उपचार सुरू होते, तर काही दिवसांपूर्वी एका 47 वर्षीय जी महिला होती तिचा उपचारादरम्यानच तिचा मृत्यू झाला होता. या महिलेचा रिपोर्ट आल्यानंतर तिला कोरोनाची लागण झाल्याचं स्पष्ट झालं होतं. त्यानंतर जे उपचारामध्ये एक डोंबिवलीतील 57 वर्षीय पुरुष होता, त्याला कल्याणमध्ये खासगी रुग्णालयात ऍडमिट होता, त्याला कळव्यामध्ये शिफ्ट केलं, त्याचा देखील मृत्यू झाल्याची बातमी सध्या समोर येते. एकंदरीतच कल्याण डोंबिवलीमध्ये आता फक्त एक रुग्ण आहे जो होम आयसोलेशनमध्ये आहे व 2 रुग्णांना डिस्चार्ज दिल्याची माहिती सध्या कल्याण डोंबिवली महापालिका आरोग्य विभागाकडून देण्यात आली आहे.
नक्कीच, धन्यवाद अभिजित तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल. तर आपल्या प्रतिनिधींनी दिलेल्या माहितीनुसार एक रुग्ण हा होम आयसोलेशनमध्ये आहे आणि 2 जणांवर रुग्णालयामध्ये उपचार सुरू असल्याची माहिती देखील आता समोर येते. तर आपण पाहतोय एका रुग्णाचा कल्याण डोंबिवलीतील एका रुग्णाचा मृत्यू झालेला आहे कोरोनामुळे आणि कळव्यामध्ये त्याच्यावर उपचार सुरू होते.